नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चार डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत दत्त जयंती. गुरुवार हा भगवान दत्तात्रयांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती जी आहे तर ती आलेली आहे आणि तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवारसुद्धा आहे आणि म्हणून यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. अतिशय तीन शुभ योग जे आहेत तर ते एकत्र जुळून आलेले आहेत आणि म्हणून या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, राजयोग हा देखील निर्माण झालेला आहे आणि हे योग अतिशय शुभ मानले जातात. भगवान दत्तात्रयांची जयंती ही दत्त जयंती म्हणून ओळखली जाते. महायोगेश्वर दत्तात्रय हे भगवान श्रीहरी विष्णूंचेच एक अवतार मानले जाते. दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे एकत्रित अवतार आहेत आणि म्हणून या दिवशी त्यांची पूजा केल्याने हे तिन्ही देव जे आहेत तर ते प्रसन्न होतात. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये दत्त जयंती ही गुरुवारी चार डिसेंबर रोजी येत आहे. त्यामुळे या दिवशी मोठ्या उत्साहाने आयोजन करून दत्त जयंती ही भक्तिभावाने आणि आनंदाने साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी भगवान दत्तात्रयासह लक्ष्मी नारायणाची देखील पूजा केल्याने धन, सुख, सौभाग्य वाढते. सोबतच या दिवशी व्रत करून दत्तांची पूजा केल्याने, घरात हवन केल्याने ज्ञानात वृद्धी होते. या दिवशी दत्ताला पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करावी. यामुळे भगवान दत्त हे त्यांच्या भक्तांना होणारा त्रास लगेच दूर करतात. दत्तात्रयांना चोवीस गुरूंपासून ज्ञान मिळाले होते आणि दत्तपंथ हा त्यांच्यापासून सुरू झाला आहे असं मानले जाते. या दिवशी दत्तांची पूजा केल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावर नेहमीच्या तुलनेत एक हजार पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे नामजप उपासना केल्याने दत्ततत्वाचा अधिक अधिक लाभ जो आहे तर तो आपल्याला मिळत असतो आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून दत्त जयंतीपर्यंत कधीही उंबराच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू.
ही वस्तू अर्पण केल्याने कितीही कठीण इच्छा दत्तगुरु तुमची पूर्ण करतील. तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत तुम्हाला ही वस्तू अर्पण करायची आहेत, अशी ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहेत किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात, तर आपल्याला हा जो उपाय आहे तर हा दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. दत्त जयंतीपर्यंत तुम्ही कोणत्याही दिवशी हा उपाय जो आहे तर तो करू शकता आणि शक्य असेल तर तुम्ही दत्त जयंतीपर्यंत प्रत्येक दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय हा अतिशय साधा आणि सोपा आहे, परंतु या उपायाचं तुम्हाला खूप अधिक पटीने फळ जे आहे ना ते प्राप्त होईल. अगदी दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. साक्षात दत्त निवास असलेल्या पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ख्याती आहे, ज्याला उंबराचे झाड असेही म्हटले जाते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखालीच सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की उंबराच्या झाडाला कधीही फळे जे आहे तर ती दिसतातच. आणि या झाडाचं पूजन जर आपण केलं तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या झाडाचं जर आपण दर्शन केलं तर आपल्यामध्ये असणारी उग्रता जी आहे तर ती शांत होते. या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे जी आहे तर ती नष्ट होतात. जी काही वाईट कर्म आपण केली आहे तर ती सुद्धा नष्ट होतात आणि इच्छित फलप्राप्ती होते. या औदुंबराच्या वृक्षाखाली स्वतः दत्त महाराजांनी श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जेवू घातले तर आपल्याला एक हजार ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ जे आहे ना ते मिळत असतं. औदुंबर वृक्षाखाली बसून जर आपण निर्मळ मनाने शांततेने जर जप केला तर आपल्याला अनंत गुणांनी त्याची फळं जी आहे तर ती मिळत असतात. औदुंबराच्या झाडाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने आपण स्नान केले, अंघोळ केली तर आपल्याला भागीरथी नदी स्नान केल्याचे पुण्य मिळत असते.
आणि दत्त जयंतीनिमित्त आपण या झाडाची पूजा सेवा केली तर धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर, सुख प्राप्त होते. म्हणून दत्त जयंतीच्या दिवशी या औदुंबराच्या झाडाची म्हणजेच उंबराच्या झाडाची पूजा करणे विशेष मानले जाते. जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची, पतीची, कुटुंबाची प्रगती होण्याबद्दल असेल, घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी किंवा एखादी तुम्हाला नवीन वस्तू खरेदी करायची असेल, एखादं नवीन घर खरेदी करायचं असेल, जमीन खरेदी करण्याची इच्छा असेल किंवा आपल्या मुलांना, पतीला चांगली नोकरी मिळावी अशी तुमची इच्छा असेल, तर या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्ही आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत जेव्हा केव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही जी वस्तू आहे तर ही औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहेत. कारण बघा, आपण सर्वजण दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचं, पाच दिवसांचं, अकरा दिवसांचं पारायण किंवा इतर काही सेवा ज्या आहेत तर त्या करत असतो आणि म्हणून ही देखील एक सेवा जी आहे तर ती आपल्याला दत्त जयंतीपर्यंत करायची आहे. हा उपाय केल्याने तुम्हाला सर्व अडचणीतून मार्ग मिळेल, तुमची सर्व अडलेली कामे पूर्ण होतील, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या दत्तगुरु पूर्ण करतील आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. आता आपल्याला हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ स्नान करायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाका, यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. जर आपलं मन शुद्ध आणि पवित्र असेल तर आपल्याला उपायाचं फळ हे खूप पटकन मिळत असतं आणि यामुळे थोडंसं गंगाजल टाका. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत तुम्हाला पूजा अर्चा करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती औदुंबर वृक्षाला अर्पण करायची आहेत. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं तर ते टाकायचं आहे आणि यानंतर सोबतच तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे, दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्याचबरोबर एकवीस अखंड तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना ते पिवळे करून घ्यायचे आहेत, त्याला थोडीशी हळद लावायची आहेत आणि त्या पिवळ्या अक्षदा तुम्हाला तयार करायच्या आहेत. यानंतर सोबतच तुम्हाला पांढऱ्या अक्षदा, हळद, कुंकू हे देखील सोबत घ्यायचं आहेत आणि थोडीशी चणा डाळ आणि गुळाचा खडासुद्धा तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे, म्हणजे उंबराच्या झाडापाशी जायचं आहे.
तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला की दिव्याखाली थोडेसे पांढरे तांदूळ टाका आणि त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर त्या वृक्षाला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. हे जल जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला अर्पण करायचं आहे. जे तुम्ही एकवीस पिवळे तांदूळ करून घेतलेले आहेत अक्षदा, तर त्या आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त एकवीस वेळा म्हणायचं आणि हे एकवीस तांदूळ त्या झाडाच्या खोडाजवळ मुळापाशी तुम्हाला अर्पण करायचे आहेत. यानंतर ही चणाडाळ आणि गूळ जो आहे तर तो सुद्धा तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर या झाडाला आपल्याला पिवळी फुलं असतील तर ती अर्पण करा. पिवळ्या रंगाची मिठाई असेल तर ती सुद्धा अर्पण करायची आहेत, कारण पिवळ्या रंगाच्या वस्तू पदार्थ हे दत्तांना खूप जास्त प्रिय आहेत. यानंतर आपल्याला या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर या झाडाखाली बसून तुम्हाला दत्त महाराजांचं स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. जी काही तुमची इच्छा असेल ती मनोभावे तुम्हाला व्यक्त करायची आहेत. तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे दत्त गुरूंना स्वामींना प्रार्थना करायची आहेत, कारण दत्त म्हणजेच आपले स्वामी समर्थ आहेत आणि स्वामी समर्थ म्हणजेच आपले दत्त आहेत. स्वामी समर्थ हे सुद्धा एक दत्तांचाच अवतार मानला जातो. यानंतर या झाडाखाली जिथे तुम्ही जल अर्पण केले आहे तिथली थोडीशी ओली माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत. एका वाटीमध्ये ठेवून त्याची एक पुडी तुम्हाला बांधून तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत. दत्त जयंतीपर्यंत ही पुडी तुमच्या देवघरामध्येच तुम्हाला ठेवायची आहेत. दररोज देवांची पूजा करताना त्या मातीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि दत्त जयंतीनंतर ही माती जी आहे तर ती तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. किंवा तुमच्या घरी जर झाडं असतील तर त्या कुंडीमध्ये सुद्धा तुम्ही ही जी माती आहे तर ही मिसळू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हा अतिशय साधा आणि सोपा उपाय जो आहे तर तो दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. तुम्ही आजपासून दत्त जयंतीपर्यंत दररोज हा उपाय केला तरीही चालेल किंवा जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल दोन दिवस, तीन दिवस, पाच दिवस, अगदी दत्त जयंतीच्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जितक्या जास्त दिवस हा उपाय तुम्ही कराल तितके जास्त फळ याचं तुम्हाला प्राप्त होईल. हा जो उपाय आहे तर हा फक्त दोन मिनिटाचा उपाय आहे, परंतु हा उपाय जर तुम्ही अगदी श्रद्धेने, मनोभावे, निष्ठेने केला ना तर तुमच्या जीवनातील सर्व अडचणी आहेत तर त्या स्वतःहून तुमच्या घरातून, आयुष्यातून निघून जातील. इतका हा प्रभावी उपाय आहे.
आणि हा जो उपाय आहे तर हा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सांगितलेला उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय नक्की करा. जरी तुम्हाला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल झालं किंवा स्वामी चरित्राचं पारायण करणं शक्य नसेल झालं किंवा इतर कोणतीही सेवा तुम्हाला करणं जमलं नसेल तर किमान ही जी सेवा आहे तर ही तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरीच, अगदी तुमच्या घराजवळच औदुंबर वृक्ष असेल तर तुम्ही खूप भाग्यशाली आहेत की ही सेवा तुम्हाला करायला भेटत आहे. आणि ज्यांच्या घराजवळ औदुंबर वृक्ष नसेल तर अशांनी काय करायचं आहे, जिथे स्वामींचं केंद्र आहे, मठ आहे, तर तिथे प्रत्येक मठाच्या बाहेर, केंद्राच्या बाहेर औदुंबर वृक्ष जे आहे ना ते असतंच, अगदी छोटं का होईना असतं, तर तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करा. किंवा जिथे कुठे दत्त महाराजांचं मंदिर आहे, दत्तांचं मंदिर आहे, तर तिथे मंदिराच्या आजूबाजूला किंवा मंदिराच्या अगदी समोरच हे उंबराचं झाड म्हणजे औदुंबराचं झाड जे आहे ना ते असते, तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि तुमच्या घराजवळच असेल, तुमच्या घरीच हे झाड असेल तर तिथे हा उपाय केला तुम्ही तरीसुद्धा चालणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर ही सेवा तुम्ही करू नका, कारण सुतकामध्ये कोणतेही उपाय, सेवा, पूजा, अर्चा जी आहे तर ती करत नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला आजपासून ते दत्त जयंतीपर्यंत, अगदी दत्त जयंतीच्या दिवशीसुद्धा जर औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचणं शक्य झाले तर तुम्ही नक्की वाचा. हा चौदावा अध्याय तुम्ही वाचा, तुम्ही स्वतः अनुभव घेऊ शकतात. तुमच्या आयुष्यात कितीही मोठी संकटं असली, कितीही अडचणी असतील तर त्या शंभर टक्के दूर होतात, इतका अनुभव आहे. आणि म्हणून जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काही मोठी संकटं, अडचणी असतील तर तुम्ही नक्कीच तीन दिवस किंवा पाच दिवस तुम्ही औदुंबर वृक्षाखाली बसून गुरुचरित्रातील चौदावा अध्याय जो आहे ना तो वाचा. याने आधी व्याधी सगळ्या काही ज्या आहेत तर त्या दूर होतात. साक्षात दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी पाच दिवसाचं पारायणसुद्धा तुम्ही करू शकतात गुरुचरित्राचं. गुरुचरित्र नाही शक्य झालं तर स्वामीचरित्र तुम्ही वाचलं तरीसुद्धा चालेल. स्वामीचरित्राचं पारायण तुम्ही एका दिवसाचं केलं तरीही चालते. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही जर हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल. अगदी अडीच ते तीन तासामध्ये संपूर्ण एकवीस अध्याय जे आहे तर ते वाचून घेऊ शकतात. म्हणून अगोदर नाही शक्य झाले तर काही हरकत नाही, परंतु दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही नक्कीच हे पारायण जे आहे तर ते करू शकता. हे काहीच शक्य झाले नाही तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप अवश्य करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा नक्की लिहा किंवा श्री गुरुदेव दत्त असं देखील तुम्ही लिहू शकतात. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.